नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारले.
पुंडलिक बाळू म्हात्रे या युनियनच्या माध्यमातून सिक्युअर्ड आणि सुमित या कंपनीमध्ये अनेक मुलांना कामावरती परत घेण्यात आलं होतं आणि ऐन दिवाळीच्या सणाच्या काळामध्ये या सिक्युअर्डमधील आमचे कर्मचारी जे होते, ज्यांनी तिथे काम केलं होतं, त्यांना बोनस कुठेतरी मिळत नव्हता. आमचे पदाधिकारी दुर्गेश चव्हाण असेल, आशू सिंग असेल, भैरव असेल, त्याच्यानंतर जगदीश असेल, हे सर्व पदाधिकारी, अभिषेक असेल, हे सर्व पदाधिकाऱ्यांनी कोकरे साहेबांची भेट घेतली. महापालिकेतून सर्वांचा बोनस ऑलरेडी कंपनीला रिलीज झाला आणि शुक्रवारपासून प्रत्येक कर्मचाऱ्याचा बोनस पडायला सुरुवात झालेली आहे. मंगळवारपर्यंत जेवढे कर्मचारी तिथे कार्यरत होते त्यांचा सर्वांचा बोनस या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. आणि सुमित कंपनीमध्ये अजून एक 40 ते 50 आमचे कर्मचारी कामावर लागायचे बाकी राहिलेले आहेत, त्यांना देखील या 30 तारखेच्या आतपर्यंत सुमित कंपनीमध्ये कामाला परत घेणार आहे. युनियनच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या हितासाठी योग्य ते निर्णय घेतले जातील आणि कर्मचाऱ्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहू. जेव्हा जेव्हा कर्मचाऱ्यांना अडचण येईल तेव्हा ही युनियन या कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार आहे, एवढंच आज या ठिकाणी मी सांगतो. आणि जेवढ्या सर्व आमच्या कर्मचाऱ्यांना बोनस मिळाल त्यांचं अभिनंदन करतो.
एकूण किती कामगारांचा हा प्रश्न होता आणि कशा प्रकारे मार्ग
आता टोटल सिक्युअर्ड मधले किती कामगार होते आपले? 550 कामगार होते टोटल. 550 कामगारांचा हा प्रश्न होता आणि त्यांना 550 कामगारांना जवळजवळ 15,000 22,000 असा बोनस मिळालेला आणि पुढे मंगळवारपर्यंत सगळ्यांना जवळजवळ बोनस मिळून जाईल.
नाही, जवळजवळ दिवाळी ही अर्धी संपलेली आहे, परंतु यांचा बोनस मिळण्यास कंपनीने विलंब का लावला?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने त्या कंपनीचे पैसे दिले नव्हते, या कारणामुळे त्यांचा बोनसला विलंब झाला. आणि आमच्या जेव्हा युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी कोकरे साहेबांची भेट घेतली, कोकरे साहेबांनी त्वरित मला वाटतं त्याच दिवशी सकाळी भेट झाली आणि संध्याकाळी बोनस दिलाय. म्हणून कोकरे साहेबांचं देखील आम्ही सगळे अभिनंदन करतो, कारण त्यांनी खूप प्रचंड याच्यामध्ये पाठपुरावा केलाय.